नमस्कार नमस्कार. TRY THIS BY PRITI या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आणि आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे की नेहमी पुरुष का आनंदी असतात. कारण तुम्हाला तर माहितीच असतील, पण माझ्या माहितीनुसार बरेचसे कारण असे आहे की पुरुष नेहमी फोनवर बायकांपेक्षा कमी बोलतात. पाच दिवसाच्या प्रवासाला दोन शर्ट आणि दोन पॅन्ट पुरेसे असतात. आमंत्रण नसले तरीही दोस्ती पक्की असते त्यांची आणि पूर्ण आयुष्य एकच हेअरस्टाईल असते त्यांची. कुठलीही शॉपिंग असो, अर्धा तास पुष्कळ पुष्कळ झाला त्यांना, किंवा एक तास. दुसऱ्यांच्या कपड्यावर जळणे नाही, कोणी काहीही घेऊ, दुसऱ्यांना सल्लासुद्धा देणार नाही आणि त्यांना आवडला का ते पण सांगणं नाही. काही नखरे नाहीत, साधी लाईफस्टाईल. सकाळी घातलेला शर्ट रात्री पार्टीलासुद्धा चालतो त्यांचा. पुरुष बटाट्यासारखे कुठल्याही भाजीत ॲडजस्ट होणारे असतात. म्हणून मला असं वाटते की पुरुष स्त्रियांपेक्षा जास्त आनंदी असतात. बरं का मैत्रिणींनो, तुम्हाला पण असं वाटतं का? मग लाईक, शेअर, सबस्क्राईब कराल का? धन्यवाद.